खरं म्हणजे उशीर झालेला आहे, जवळजवळ सत्तर टक्के खुर्च्या खाली झालेल्या आहेत, त्यामुळे मी फार भाषण करणार नाही, समारोप करेल फक्त. एक थोडीशी दुरुस्ती, मी डायरेक्ट डिवाइस म्हणून सिलेक्शन एम पी एस सीकडून झालं होतं आणि एक प्रमोशन झालं होतं, म्हणजे मी एस पी होतो आणि आज जर सर्व्हिसमध्ये असतो तर माझे बॅचमेट सगळे आय जी आहेत, त्यामुळे मी पण आय जी असतो. <laughs> एवढी फक्त दुरुस्ती, कदाचित माहिती नसले म्हणून आपण बोलले, मुद्दाम काय तुम्ही तसं काय केलं नसेल याची मला खात्री आहे. मित्र, आल्यानंतर मला माहिती नव्हतं का कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला मिळणार आहे म्हणून, पण आमदार साहेब एक बरं असतं, अध्यक्षांचं सोपं असतं. विषयाच्या अनुषंगाने जवळजवळ सगळीच भाषणं झालेली असतात, मुद्दे जवळजवळ कव्हर झालेले असतात, त्यामुळे अध्यक्षाचं काम सोपं असं असतं की आतापर्यंत सगळ्या वक्त्यांनी सर्व मुद्दे मांडलेले असल्यामुळे मला बोलण्यासारखं काही राहिलं नाही, त्यामुळे मी इतकं बोलतो आणि थांबतो असं बोलून जरी बसलं तरी अध्यक्षाचं काम होतं. किंवा सगळ्यात सोपं असतं, जे विविध वक्ते बोलतात त्यांच्या प्रत्येकातल्या भाषणातला एक एक मुद्दा घेतला आणि त्याचं थोडंसं काही आपण विश्लेषण केलं तरी भाषण तयार होतं. म्हणून अध्यक्ष भूमिका सोपी असते असं मला वाटतं. खरं म्हणजे विनोदाचा भाग सोडला तरी मित्र फार वेळ घेणार नाही, परंतु संयोजकांनी मला आज या ठिकाणी अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो. आज खरं म्हणजे कोळी चौथरा याचा अभिवादन दिवस. मी तुम्हाला सर्वांचं अभिनंदन यासाठी करतो की मागच्या वर्षी जसं आमदार साहेबांनी सांगितलं की यापूर्वी आपले हेच हेच कार्यक्रम गेले दोन वर्ष दोन दोन कार्यक्रम झाले, तीन तीन कार्यक्रम झाले, पण गेल्या वर्षी सुरुवात तुम्ही केली, यावर्षी ते सातत्य ठेवलं आणि गौरी साहेब असतील, लांगी सर असतील किंवा सरी तुमची टीम, सर्वांची नावं घेणं जरी शक्य नसलं तरी तुमची सर्व टीम ती अभिनंदन अभिनंदनास पात्र आहे. त्याचं कारण असं की आपण आपल्यामध्ये थोडासा दुर्गुण आहे, आपण सातत्यामध्ये कमी पडतो नेहमी, आपण आरंभीशूर आहोत, सातत्यामध्ये कमी पडतो आणि म्हणून मग कदाचित काही चांगली कामं सातत्या अभावी राहत नाहीत, पण यावेळेस तुम्ही ते सातत्य ठेवलं, असं सातत्य ठेवा. आणि जसं काही समाजाची काही आदरस्थानं आहेत तसं कोळी चौथरा हा आपल्या समाजाचं आदरस्थान असल्यामुळे जसं आमदार साहेबांनी पण ठणकावून सांगितलं की त्याचं नाव बदलू नका, तो काळा चौथरा असेल किंवा कोळी चौथरा असेल, त्यामुळे कोळी चौथरा असंच राहिलं पाहिजे की ज्यातून आपण त्यातून काहीतरी आपल्या प्रश्नांसाठी आपण काहीतरी घेऊन पुढे जाऊ शकतो. खरं म्हणजे बऱ्याच वक्त्यांनी आपले मुद्दे मांडले, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपले मोहन मुंडे सरांनी काही मुद्दे मांडले, त्यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला, तो असा की आपण त्या काळामध्ये आपल्या सोळाशे जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि त्यावेळी त्या रणदुल्ला खान रणदुल्ला खानाने आपल्या लोकांची कत्तल केली.
आणि ते कशासाठी पेटून उठले होते? त्यांनी आपल्या प्राणांची आहुती का दिली? ती यासाठी दिली की त्यावेळेस आमचे हक्क हिरावून घेतले जात होते, आमच्यावर अन्याय होत होता, आमच्या हक्काचं जल जंगल जमीन हे हिरावून घेतलं जात होतं. मित्र हो, आजही जसं दाभाडे सरांनी सांगितलं की आजही काही रणदुल्ला खान आहेत आणि म्हणून जर आजही आमचे जल जंगल जमिनीचे प्रश्न जर अजून तसेच असतील आणि आमचे हक्क हिरावून घेतले जात असतील, नवे नवे ते हिरावून घेतले जातच आहेत असं माझं ठाम मत आहे. जसं आमदार साहेबांनी सांगितलं की नऊ टक्के बजेट आपल्याला आहे, मान्य आहे, पण दरवर्षी साहेब तसं होतं, जेव्हा तुमचं बजेट सादर केलं जातं तेव्हा कदाचित तेवढी फिगर दिसत असेलही, पण मला वाटतं एक दोन वर्ष तशी तेवढी तेवढी फिगर नऊ टक्क्याची इतकी बजेटमध्ये फिगरही नव्हती गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी. पण होतं असं की काळाच्या ओघात वर्षभरामध्ये काही निधी त्यातला इतर खात्यांकडे वळवला जातो, त्यातला काही निधी उदाहरणार्थ समजा गृह खातं असेल किंवा इतर खाते असतील, त्याची प्रशासकीय खर्च जो आहे तो त्या खात्याकडून खर्च केला जातो, पण आदिवासी विकास खात्याचा खर्च, प्रशासकीय खर्च सुद्धा त्याच खात्यातून केला जातो. हे दुर्दैव आहे. आणि इतर खात्यांना आदिवासी विकास खात्याचा निधी वळवला जातो, प्रशासकीय खा खर्च सुद्धा जवळजवळ बावीस टक्के आहे. आणि मग निव्वळ विकासासाठी पैसे किती शिल्लक राहतात? तर फार अत्यल्प पैसे शिल्लक राहतात. आणि जसं तुम्ही सांगितलं, सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कुठं असेल तर आदिवासी विकास खात्यामध्ये आहे. आणि हे खरं आहे, त्याला कदाचित आम्हीच जबाबदार असू, पण दुर्दैवानं असं घडतंय कॉम्रेड, हे सत्य आहे, आमदार साहेबांनी सांगितलं ते. आणि म्हणून या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराला देखील आम्हीच जर जबाबदार असू तर आपण खरं म्हणजे ते सुधारणा केली पाहिजे. आणि जर सोळाशे जणांनी किंवा मोर दॅन सोळाशे किंवा हजारो संख्येने जर त्यांनी बलिदान दिलं असेल, आपल्या हक्कासाठी बलिदान दिलं असेल, खरं म्हणजे जयंत्या मयंत्या आपण का साजऱ्या करायच्या असतात? कारण यातून काहीतरी शिकायचं असतं, त्यांच्या बलिदानातून बलिदानातून काहीतरी घ्यायचं असतं आणि आपण आपल्या हक्कांसाठी देखील भांडलं पाहिजे. नवे नवे वेळ प्रसंगी बलिदानाची देखील तयारी ठेवली पाहिजे, पण आजच्या लोकशाहीच्या युगामध्ये बलिदानाची गरज नसत नाही. त्यामुळे जसं डॉक्टर दाभाडे साहेबांनी सांगितलं की आपण आपलं विधायक मार्गाने लढलं पाहिजे, मग कोर्टाची लढाई लढली पाहिजे, विधान विधान भवनात विधानसभेची विधानसभेत लढलं पाहिजे, संसदेत लढलं पाहिजे, नवे नवे आपण संसदेच्या बाहेर सुद्धा लढलं पाहिजे. आणि त्यासाठी आजकालच्या लोकशाहीच्या युगामध्ये बलिदान द्यायची गरज नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचा आवाज कोणता असेल तर तो लोकसभा आणि विधानसभा. या ठिकाणी आपला आवाज पोहोचवणारे प्रतिनिधी आपण दिले पाहिजेत. मग ते आपल्या रक्ताने आपले असोत की आपल्या विचारांचे असोत, असे लोक आपण जास्तीत जास्त पाठवले पाहिजेत. सह्याद्रीच्या अतिथीगृहामध्ये आपण जेव्हा आदिवासी म्हणजे कोळ्यांची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये तुम्ही पाहिलं असेल साहेब, खरं म्हणजे ज्या आता तुम्हाला चांगलं माहिती आहे की पानभरे कोळी कोणते, टोकरे कोळी कोणते, महादेव कोळी कोणते, म्हणजे ओबीसी कोळी ही जमातच नष्ट झाली. एसबीसी कमी होऊन सगळे महादेव कोळी झालेत. म्हणजे आमची लोकसंख्या तीनशे पट वाढलेली आहे. म्हणजे I am surprise, तीनशे पट आमची लोकसंख्या वाढली आहे. आणि दुर्दैवानं या एसबीसी लोकांनी सगळ्यांनी महादेव कोळी घेऊन दाखल्यावर नोंदी करून आदिवासींचे दाखले घेतले, नोकऱ्या बळकावल्या. बरेच मित्र सांगत होते की किती घुसखोर आहेत. डॉक्टर सॉरी राजेंद्र गावित साहेब जेव्हा राज्यमंत्री होते, आदिवासी विकास राज्यमंत्री, तेव्हा त्यांनी जाहीर केलं होतं, शासनाने जाहीर केलं होतं की सव्वा लाख घुसखोर तेव्हा होते, त्यात त्यांना काही काढलं नाही. नंतरच्या काळामध्ये आधी संख्या जे केले ते बारा हजार आठशे समथिंग, ते देखील घुसखोरच आहेत. पण दुर्दैवानं साहेब आपल्या जे काही घुसखोरी करतात त्यांना गव्हर्नमेंट बाहेर काढत नाही. ते लिगली जरी प्रूव्ह झालं, शासनाने जरी मान्य केलं तरी त्यांना मानवतेच्या भावनेतून आपण विचार करतो, त्यांना कंटिन्यू करतो. दुर्दैव आमचं असं, ठीक आहे मानवतेच्या भावनेतून त्यांना कंटिन्यू करा, पण आमच्या जागा तर भरा, तसं होत नाही. दुसरा, आपल्या मी मागच्या वर्षीच आपल्या याच कार्यक्रमाच्या भाषणात सांगितलं होतं की आपल्याला कदाचित लढा धनगरीशी नुकताच सुरू झाला होता आणि आपल्याला म्हणलं कदाचित लढा लढावा लागेल. त्यानंतर आपण मोर्चे काढले. तो प्रश्न एवढा ऐरणीवर आला की बऱ्याच ठिकाणी आपल्याला पुण्याला असेल, नाशिकला असेल, घोटीला असेल, अकोल्याला असेल, ठाण्याला असेल, आपल्याला विविध मोर्चे काढावे लागले. आपले प्रश्न आपल्याला रस्त्यावर सुद्धा मांडावे लागले. तेवढंच नव्हे तर आपल्या लोकप्रतिनिधींनी आपली आपल्याला मदत केली आणि आपण बऱ्याचदा आपण ती कोर्टातून केस लढलो. आपली मोठी टीम आहे, त्या टीमने ती कोर्टात केस जिंकली. पण दुर्दैवानं आता परत अलीकडे मी पुढारली बातमी वाचली की त्या जसं मी मागे बोललो होतो, म्हणजे पुण्याच्याच भाषणात बोललो होतो की मला एक भीती अशी वाटते की पंच्याण्णव जो एक जी आर काढला होता त्या जी आरचा आपल्याला अजूनही त्रास होतो. तसं कदाचित धनगड आणि धनगर हे धनगड हे धनगर असे वाचावे असं मी बोललो होतो, तसंच तसंच वर्णी त्या पुढारीला बातमीत वाचलं. जर तसं होणार असेल तर आपल्याला शांत बसून चालणार नाही. जसं डॉक्टर साहेब म्हटले की रात्र वैऱ्याची आहे आणि म्हणून आपल्याला शांत बसून चालणार नाही. आपल्याला माझं म्हणणं आहे आमच्या हक्काचं आम्हाला फक्त मिळू द्या, आम्हाला तुमच्या दुसऱ्याच्या ताटातलं काहीच देऊ नका, पण आमच्या ताटातलं दुसऱ्याने जर हिसकावून दुसरे कोणी हिसकावून घेत असतील तर ते चालणार नाही. त्यासाठी आपण आदिवासी समाज, मग तो इकडचा आपला सह्याद्रीमधला असेल, सातपुड्यामध्ये असेल, अमरावतीच्या तिकडचा असेल, तुमच्या गडचिरोलीकडचा असेल, त्या ज्या ज्या एरियामध्ये आदिवासी समाज आहे, ज्या ज्या मतदारसंघामध्ये, विधानसभेच्या मतदारसंघामध्ये दहा दहा टक्के असेल, पाच टक्के असेल, वीस टक्के असेल, त्या त्या मतदारसंघातील आदिवासी समाजानं तिथल्या लोकप्रतिनिधींना भेटून त्यांना विनंती करावी की साहेब आम्ही तुमचे मतदार आहोत, पण आमच्या नोकऱ्या, आमचा हिस्सा, आमचा वाटा हे घुसखोर हिसकावून घेतायत. कृपया तुम्हीच आमचे पालक, तुम्ही आमची बाजू विधानसभेत मांडा, तुम्ही आमची बाजू लोकसभेत मांडा आणि आम्हाला काही नको, पण शासनानं, राज्यघटनेनं, या मायबाप सरकारनं जे काही आम्हाला दिलेलं आहे तेवढा आमचा हक्काचा वाटा आमच्या पदरात पडला पाहिजे. यासाठी तुम्ही आमचे पालक म्हणून आपली भूमिका विधानसभेत असो की लोकसभेत असो ठणकावून मांडा, अशा प्रकारची सांगण्याची वेळ आलेली आहे. कारण आपण पाहिलं असेल सह्याद्री अतिथीगृहामध्ये सुरेश गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, कारण त्यांच्या एरियामध्ये ते इतर कोळी आहेत, बोगस कोळी, बोगस म्हणता ना नाही, ओबीसी किंवा एसबीसी कोळी आहेत, त्यांना बोगस कसं म्हणायचं, बोगस आदिवासी म्हणता येईल. तर अशा लोकांनी त्या त्या लोकप्रतिनिधींवर दबाव टाकून त्यांना त्यांच्या बाजूने, डॉक्टर सुपे साहेब त्यांना त्यांच्या बाजूने बोलायला लावलेलं आहे. आणि आपण देखील तसंच केलं पाहिजे की ज्या मतदारसंघामध्ये पाच टक्के असेल, दहा टक्के असेल, वीस टक्के असेल आपली लोकसंख्या असेल, तिथल्या लोकप्रतिनिधींना विनंती करून आपल्या बाजूने आपली मतं मांडण्यासाठी तिथे आपण त्यांना प्रवृत्त केलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्र हो, आपण डॉक्टरांनी सांगितलं की आमचा वाटा कुठं आहे. मला खरं म्हणजे या प्रसंगी असं आठवत आहे, नारायण सुर्वेंचीच मला कविता आहे, तू इयत्ता कंची. मला विचारायचं वाटतं की आमचा वाटा कंचा? अहो आमच्या वाट्याला समजा साडेसात टक्के आम्ही आहोत, सरकारने आम्हाला साडेसात टक्के नोकऱ्या असतील किंवा ओव्हरऑल नऊ टक्के बजेट असेल, हे जे आमच्या एक शंभर वर्षापूर्वी शाहू महाराजांना जे कळलं ते जर आजच्या शासनाला कळत नसेल ती दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्याचा वाटा त्याला मिळालाच पाहिजे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शाहू महाराजांची एक गोष्ट आहे ती घोड्याची, मी सांगत नाही, सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून जो गोरगरीब असेल, वंचित असेल, त्याच्या बाजूनं त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे. ही खरं म्हणजे पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे. आणि म्हणून आपण जर आपल्या लोकप्रतिनिधींना सगळ्यांना समजून सांगू शकलो तर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपल्या बाजूनं शंभर टक्के आपले लोकप्रतिनिधी राहतील. त्यामुळे जसं तुम्ही मागणी केली का चार तालुक्यातून आपला आमदार झाला पाहिजे, झाला तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु हे जर आमदार साहेब आमचेच असतील आणि त्यांनी आमचे प्रश्न जर पोटतिडकीने मांडलेले असतील तर आम्हाला तुमच्यासारखेही चालतील, काही हरकत नाही. त्यामुळे <laughs> राजकारण आता मी प्रामाणिकपणे सांगतो, दिलं तर उत्तमच आहे. तसं जर मग लोकसभेत सांगायचं कसं साहेब, लोकसभेला आम्ही चार पाच तालुके आमचे आहेत, त्याच्यामध्ये लोकसभेला आम्ही बरगतचं मतदान तुम्हाला करतोय, मग ठीक आहे तुम्ही ठरवा, तुमच्या पक्षाच्या वतीने ठरवा कुठल्या तालुक्यातून एक जण आमचा उमेदवार द्या. तो भाग जर झाला तर उत्तमच, नाही झाला तरी आपल्या विचारांचे आपल्याला मानणारे, आपल्यासाठी लढणारे जे कोणी असतील त्यांनी खरं म्हणजे त्यांना आपण मदत करावी. मी कुठल्या पक्षाचं बोलत नाहीये, मी साहेबांच्या बाजूने सुद्धा बोलत नाहीये, पण एक प्लेन म्हणजे असं वाटायला नको का आपण काहीतरी वेगळं चूल मांडतोय म्हणून. मित्र बोलण्यासारखं खूप आहे, उशीर झालाय, पण आपला फार वेळ घेणार नाही. जाता जाता एकच सांगेल की आपल्याला खरं म्हणजे आपले जेव्हा त्या आपल्या बांधवांनी सोळाशे बांधवांनी आपली प्राणांची आहुती दिली त्यावेळेस जे जे प्रश्न होते ते आज वेगळ्या प्रकारात आजही ते प्रश्न आपल्या समोर आहेत. जल जंगल जमिनीचा प्रश्न असेल, आज खरं म्हणजे राखीव जागांचा प्रश्न असेल, घुसखोरीचा प्रश्न असेल, डीबीटीचा असेल, सेंट्रल किचनचा असेल, तेवढंच नव्हे आपण फक्त राखीव जागांचा नोकऱ्यांचाच विचार करतो, पण जवळजवळ ऐंशी टक्के जनता जर आज आजही आदिवासी भागात गावात राहत असेल तर त्यांच्यासाठी जे बजेट येतं ते बजेट शंभर टक्के येत नाही. आलं तरी बऱ्याच वेगळ्या खात्याकडे वर्ग केलं जातं. शेवटी शेवटी थोडंफार काही ग्रँट राहते, ती लॅप्स होते. त्याच्यातला काही आदिवासी विभागातल्या अधिकारी अधिकाऱ्यांचा नंतर दष्टपणा नडतो आणि शंभर टक्के जर ग्रँट खर्च होत नाही आणि मग त्याचा लाभ आपल्या आदिवासींना होत नाही. आणि मित्र, ज्या काही योजना आपल्या भागात राबवल्या जातात, खरं म्हणजे त्या योजनांची क्वालिटी सुद्धा धड राहत नाही साहेब. आमच्या तालुक्यात राजकारणावर बोलणार नाही. एक जनरल बघा, जल जलजीवन मिशनची कामं बघा किंवा रस्त्याची कामं बघा, मावळ पट्ट्यातली तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः सुपरवाईज करा वाटलं तुम्हाला तो फरक जाणवेल. आणि म्हणून आपण खरं म्हणजे आपल्या प्रश्नांसाठी आजही आपले प्रश्न संपलेले नाहीत. नवे नवीन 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 आव्हानं उभी राहत आहेत. खरं म्हणजे कोळ्यांच्या मिटिंगा झाल्या, जी आर काढल्या, सहानुभूतीने त्यांना ते दाखले देण्यात यावेत अशा प्रकारचा जी आर निघतो. त्यानंतर धनगरांना खरं बावीस सवलती दिल्या जातात, आपले पैसे वाटले जातात. त्या लाडली बहिणीसाठी सात हजार कोटी, कदाचित डॉक्टर डॉक्टर नाही प्रकाश बाळासाहेब आंबेडकर ते म्हणतात की ते सात हजार कोटी आदिवासी विकासचे खर्च केलेत का, तेही बघावं लागेल. आणि म्हणून मित्र हो, आपण जागरूक राहिलं पाहिजे. पक्षाचा कुठलाही विचार न आणता पक्ष विरहित आपण भूमिका घेऊन समाजासाठी म्हणून समाजावर काही अन्याय होत असेल तर आपण एकत्र आलं पाहिजे. जसं आमदार साहेबांनी सांगितलं, आपण जर एकत्र राहिलो तर सगळे आपल्या बाजूने आपल्याला मदत करायला तयार राहतील. आपण जर वेगळं लढलो तर मात्र तसं खरं येणाऱ्या काळामध्ये आपल्या हक्कांसाठी कोणीही मदत करणार नाही. कारण शेवटी जर आपण विभक्त राहिलो, विभागले गेलो तर आपली एकी दिसणार नाही, आपली ताकद राहणार नाही. फार वेळ घेणार नाही. जाता आपल्या सर्वांचे खरं म्हणजे संयोजकांचे आभार मानतो. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार आवर्जून उपस्थित राहिले, त्यांनी खूप सुंदर विवेचन केलं आणि मला आनंद वाटला की साहेब नेहमी आपल्याबरोबर असतात. तुम्ही खरं म्हणजे आमचे प्रश्न नेहमी पोटतिडकीनं मांडा अशी विनंती करतो. आपल्या संयोजकाचे पुन्हा एकदा आभार मानतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. खरं तर आपण खूप छान या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.